बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण 28वे. आता माझीही उत्सुकता वाढली. कोण असतील या? सुंदर आहेत, ऐश्वर्य संपन्न आहेत. यांना यानं स्वतः काढलेलं आहे, तरी याला त्यांचा एवढा राग का? आणि रागच येत असेल तर त्यानं या बायकांची चित्र काढलीच का? या दोघी म्हणजे सरस्वती आणि लक्ष्मी आहेत, तो म्हणाला. सरस्वती लक्ष्मी म्हणजे सरस्वती लक्ष्मी नावाच्या या कोणी माझ्या नातलग, आजी, पणजी किंवा पूर्वजांपैकी कोणी नव्हेत, तर या कधीच म्हाताऱ्या न होणाऱ्या सरस्वती आणि लक्ष्मी आहेत. म्हणजे विद्येची देवता सरस्वती आणि आर्थिक सुबत्ता देणारी लक्ष्मी आहेत. आता मला कुतूहल वाटायला लागलं आणि गंमतही वाटायला लागली. सरस्वती म्हणजे चार हातांची विद्येची देवता. ती मोरावर बसलेली हवी, तिच्या हातात वीणा हवी, किमान एखादा ग्रंथ तरी हवा, किमान एखादं फूल तरी हवं. आणि लक्ष्मी तर मोठ्या कमळाच्या फुलात बसलेली किंवा उभी राहिलेली आहे. तिला किमान चार हात हवेत. दोन हातात कमळाची फुलं, एक हात आशीर्वादाचा आणि एका हातातून पैशांची धार पडणारी. डोकीला मुकुट असलेली हवी, पाठीमागे प्रकाशाची आभा हवी. आणि हे काय, दोघी अशा श्रीमंत खानदानी राजघराण्यातल्या असाव्यात अशा स्त्रिया आणि यांच्या हातात भीक मागणाऱ्या थाळ्या का? माझं डोकं भनभनायला लागलं. काही समजेच ना. एवढ्यात माझ्याकडे एखाद्या मूर्ख माणसाकडे बघावं तसं बघत म्हणाला, नाही ना समजलं? मी नकारार्थी मान हलवली. सांगतो, तो गांभीर्यानं म्हणाला, या पारंपरिक लक्ष्मी आणि सरस्वती नाही आहेत, त्या आजच्या सरस्वती आणि लक्ष्मी आहेत. भीक मागणाऱ्या भिकारण्या आहेत त्या. याला वेळ तर लागलेला नाही, मनात आलं. मला चीड येते त्यांची, तो म्हणाला. राग राग येतो. या सतत भीक मागतात, भिकाडे आहेत या. विद्यादानाचं पवित्र कार्य करणारी ही भीक मागते आणि स्वतःचं ऐश्वर्य संपन्न असणारी दुसऱ्यांना ऐश्वर्य देणारी लक्ष्मीही भीक मागणारी भिकारडीच आहे. प्रकरण गंभीर आहे, याला नीट समजून घ्यायला हवं. म्हणून मी त्याच्याजवळ बसलो. त्याच्या पाठीवर हात ठेवून म्हणालो, फार साधा माणूस आहे रे मी, मला यातलं काही समजत नाही. मला जरा समजावून सांगशील का? तुला असं का वाटतं आणि तू अशा त्यांच्या प्रतिमा का काढल्यास? तुझ्या मनात नेमकं काय आहे? त्याचवेळी माझ्या मनासमोर प्रख्यात चित्रकार हुसेन यांनी सरस्वतीला आपल्या चित्रात नग्नावस्थेत दाखवलेलं होतं. ती त्यांची अमूर्त शैलीतली चित्र संकल्पना होती. असं चित्र काढल्यामुळे त्यांना खूप त्रास सहन करावा लागला होता. यानं तर सरस्वती आणि लक्ष्मी दोघींच्याही हातात भिकेच्या थाळ्या देऊन भीक मागायला लावली होती. काय भानगड आहे? हुसेनजींचं माहीत नाही, पण यानं दोघींच्या हातात भिकेच्या थाळ्या का दिल्या हे समजून घेता येईल. या दोघींच्या हातात तू भिकेच्या थाळ्या का दिलास? मी विचारताच तो पटदिशी म्हणाला, कारण या दोघी भिकारड्याच आहेत. तुला असं का वाटतं? माझी उत्सुकता. माझ्या बापामुळं, बापाच्या बापामुळं. त्याचा तिरस्कार. म्हणजे? माझा अवाक होऊन विचारणं आणि त्याचं सांगणं एकामागून एक प्रश्नोत्तरांच्या रूपाने पुढे सरकलं, सरकत राहिलं. म्हणजे? माझ्या आजोबांनी शिक्षण संस्था काढली. खेड्यापाड्यातील गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण मिळावं म्हणून विद्या देणाऱ्या सरस्वतीला आपली गुरु मानून तिच्या चरणी डोकं ठेवून तिला गुरुमाता बनवली. गुरुमातेला हाताशी धरून मुलांना शिक्षण देणं सुरू केलं. चांगला जम बसल्यावर त्यांनी सरस्वतीला चांगलंच कामाला लावलं. सरस्वती पैसे मिळवून द्यायला लागली. त्यांनी सरस्वतीची चक्क लक्ष्मी बनवली. आजोबा हयात असतानाच माझ्या बापानं शिक्षण संस्थेचा व्यापार बनवला. व्यापार शब्द फार सभ्य आहे, धंदा शब्दच योग्य आहे. माझ्या बापानं शिक्षण संस्थेचा धंदा बनवला आणि चिक्कार पैसा मिळवला. शिक्षण सम्राट झाला. हायस्कूलच्या जोडीला कॉलेज झालं. इंग्रजी माध्यमची व्यवस्था केली. मुलांसाठी 10-20 गाड्या लावल्या. सगळं हायफाय केलं. धंदा म्हटल्यावर गिराईक खुश झालं पाहिजे ना. अरे पण हे सगळं वाईटच आहे असं का वाटतं तुला? मी त्याला म्हणालो. आजच्या कॉम्पिटिशनच्या युगात एवढं करावंच लागतं, त्याशिवाय टिकून राहता येत नाही. हे मी सांगायला हवं असं नाही, ते बरोबर आहे. पण माणसानं तेवढंच करावं ना. शिक्षण क्षेत्रापुरतं प्रामाणिक राहावं. पण नाही, पुन्हा पैसा लावून मतदारांची तोंडं बंद करून त्यांची मतं विकत घेऊन त्यांनी इलेक्शन जिंकली. ते नगराध्यक्ष झाले आणि सरस्वती लक्ष्मीच्या जोडीला सत्तेची खुर्ची जोडून तिघींना हाताशी धरून त्यांनी राज्य केलं करतायत, आपली सत्ता गाजवतायत. पण तुला काय प्रॉब्लेम आहे? मी भाबडेपणाने विचारलं. तुला का त्रास होतोय त्याचा?
मला त्रास होतो कारण मी त्यांची गादी चालवावी असा त्यांचा हट्ट आहे. मला नाही आवडत ते. जी गोष्ट मला पटत नाही ती मी का करू? जीव गुदमरतोय माझा म्हणून मी इथं तळ्याकाठी येतो. या निर्मनुष्य तळ्याकाठी मला बरं वाटतं. इथं बसतो आणि मनात येईल ते चित्र काढून मोकळा होतो. अगदी आतल्या घुसमटीतून मोकळा होतो. मनातल्या रागावर नियंत्रण ठेवून मोकळा श्वास घेतो. मला अजूनही समजत नव्हतं की त्याने सरस्वती आणि लक्ष्मीच्या हातात भिकेच्या थाळ्या का दिल्या. तसा थोडासा अंदाज होता, पण ते त्याच्याकडूनच ऐकायला हवं म्हणून त्याला विचारलं, पण तू त्या दोघींच्या हातात भिकेच्या थाळ्या का दिल्यास? सरस्वती आणि लक्ष्मी दोघींच्या धारणा वेगळ्या, कामं वेगळी, ध्येय वेगळी, मग दोघींना एकाच मापाने कसा काय मोजतोस तू? कारण पप्पांनी सरस्वती आणि लक्ष्मी दोघींची सरमिसळ केली. सरस्वती सरस्वती राहिली नाही, म्हणजे यांनी राहू दिली नाही. सुरुवातीला लक्ष्मीची जणू जुळी बहीण बनवली. किती पैसा मिळाला तरी दोघींना पुरेना. मध्ये सत्तेची खुर्ची येऊन मिळाल्याने लक्ष्मीची ताकद आणखीच वाढली. दोघी हावरट झाल्या. त्यांची पैशाची भूक शमेच ना, नुसता पैसा पैसा करू लागल्या. म्हणून त्यांच्या हातात मी भिकेच्या थाळ्यात देऊन टाकल्या. मागा किती भीक मागायची आहे तेवढी मागा. मला एकीकडे त्याच्या कल्पकतेचं कौतुक वाटत होतं आणि हसूही येत होतं. दुसऱ्या बाजूला त्याचं पटतही होतं. समाजातल्या आजच्या शिक्षण संस्था अशाच तर होत्या. पैसे मिळवण्याचं ते साधन झालं होतं. यात काही खोटं नव्हतं. तुझं सगळं बरोबर आहे, मी त्याला म्हणालो, पण तू सगळा दोष या दोघींच्या माथी का मारतोस? तुझ्या आजोबांनी, तुझ्या वडिलांनी त्यांचा वापर केला. पैसे मिळवण्याचं साधन म्हणून त्यांनी सरस्वतीला वापरलं आणि लक्ष्मीला हावरटासारखं अजून पैसे, अजून पैसे, अजून आणखी करत कामाला लावलं. यात त्यांचा काय दोष? या तर दोघी काल्पनिक आहेत, विद्येचं आणि संपत्तीचं प्रतीक आहेत. या दोघींच्या ठिकाणी तू खरं तर तुझ्या आजोबांचं आणि वडिलांचं चित्र काढायला हवं होतंस. त्यांच्या हातात भिकेच्या थाळ्या दाखवायला हव्या होत्यास. पण तसं करता येत नाही किंवा एवढं धाडस तुझ्यात नाही, किंवा तू घाबरतोस घराच्या प्रतिष्ठेला बाधा येईल म्हणून. पण पर्यायानं तूही या दोघीवर अन्याय केलास. या दोघींचा काही दोष नसताना त्या दोघी देणाऱ्या आहेत, त्यांना घेणाऱ्या बनवून तू त्यांना भिकारी बनवलंस.
माझ्या अशा खरमरीत बोलण्यानं तो अवाक झाला आणि बरोबर आहे तुमचं म्हणून त्यानं ते काढलेलं चित्र फाडून त्याचे तुकडे तुकडे करून टाकलं. मग म्हणाला, दुःख याचं आहे, आता मीही या दोघींना हाताशी धरून तेच करावं असं पप्पांना वाटतं, पण मला ते करायचं नाही. करू नको ना, तू करूच नको त्यांच्यासारखं. मी म्हणालो, पण तू ही संधी सोडू नकोस. म्हणजे म्हणजे कारभार तुझ्या हातात घे आणि त्यांची चूक तू सुधार. कशी सुधारणार चूक? ते माझ्या मानगुटीवर बसलेले असणारच ना. तू त्यांना विश्वास दे आणि मग हळूहळू तुझ्या मनासारखं कर. या दोघींकडे विद्या आणि संपत्ती देणाऱ्या म्हणून बघ. विद्या देणाऱ्या सरस्वतीचा तू सेवक हो आणि लक्ष्मीला जगण्या जगवण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी स्कॉलरशिप देणारी देवी समज. स्कॉलरशिप चैनी करण्यासाठी नसते, तशी लक्ष्मीसुद्धा चैनी करण्यासाठी नसते. तिला एका ठिकाणी वर्षानुवर्षे ठेवून कुजवायची नसते, तर ती गोरगरिबांच्या गरजेसाठी वापरायची असते. मदत म्हणून तिचा विनियोग करायचा असतो. तू लक्ष्मीला मदतनीस म्हणून सोबत घे. सरस्वती आणि लक्ष्मी दोघींना बरोबर घेऊन प्रामाणिकपणे तुमची शिक्षण संस्था चालव. शिक्षण सम्राट होऊ नको, संस्था चालक हो. मी बोलत होतो, तो ऐकत होता. त्याचा चेहरा प्रसन्न दिसत होता. त्याचे डोळे निर्धाराने चमकत होते. तुमचं बरोबर आहे, तो म्हणाला. एवढ्यात एक फोर व्हीलर येताना दिसताच तो उठला. जातो काका, तो म्हणाला. पप्पा आलेत बोलवायला, पण मी आता कामाला लागतो, म्हणून तो हसला. खाली वाकून आपलं चित्रकलेचं साहित्य गोळा करून घेऊन गेला. मी त्याच्या पळत जाणाऱ्या उत्साहाकडे पाहत राहिलो. कमाल आहे या पोराची, नंदा म्हणाली. पण खरंच हे चित्र बदलेल तो? तेही आजच्या युगात? कदाचित बदलेलही तो, किमान तसा प्रयत्न तरी करेल. बाबा म्हणाले, आपण तरुण पोरांवर विश्वास ठेवायला हवा. 10-12 दिवसात अनंत किती बदलला, तसा तोही बदलेल. पण बाबांचं बदलणं वैयक्तिक एकट्यापुरतं आहे हो. तिथं त्या पोराला सिस्टीम बदलवायची आहे, त्याच्या बाबानं निर्माण केलेली. सोपं का होय?
काही का असेना, दुसऱ्या एका राजाला तू मार्ग दाखवलास. प्रत्येकानं अशी भटकंती करायला हवी. खरं आहे. नंदानं त्याची पाठराखण केली. म्हणाली, आपल्याच कुंपणात राहिल्यावर जग कसं समजणार? त्यासाठी फिरायला हवं बाबांसारखं. बाबा पुढं सांगा. नंदा म्हणाली, खूप इंटरेस्टिंग आहे सगळं. गंमत म्हणजे, मी हसत म्हणालो. तो मुलगा निघून गेल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की अरे, आपण त्याला तळ्यातलं पाणी पिण्यायोग्य आहे की नाही हे विचारलंच नाही. खरं म्हणजे त्याच्याशी बोलण्यात मी विसरूनच गेलो होतो की आपल्याला तहान लागली होती. माझ्यासमोर प्रश्न पडला, आता काय करायचं? पाणी प्यायचं की नाही? समोर एवढं पाणी असून पाणी पिण्याचं धाडस काही होत नव्हतं. तसंही पाणी पिण्यालायक असतं तर थोडी तरी वर्दळ असती, कुन्हा कोणी पाणी प्यायला आलं असतं. मग मात्र पाणी न पिताच मी परत निघालो. चालत मुख्य रस्त्यावर आलो. आत्ता मात्र कंटाळा होतो. पुन्हा तहानेनं उचल खाल्ली. घसा सुकला. वैतागायला झालं. गाव अजून किती लांबवर आहे माहीत नव्हतं. एका झाडाखाली वाहनाची वाट बघत बसलो. खाली फुपाट्यात पाय पसरून. आता चालण्याची शक्ती नव्हती. एखादी वडाप जरी आली तरी अकबारीला जाता येणार होतं. वाट पाहण्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नव्हतो. डोळे पेंगायला लागले. थकव्याने शरीर शीतल पडायला लागलं आणि आणि एकदम चैतन्य निर्माण झालं ते वाहनाच्या आवाजानं. बघितलं तर एक ST येत होती, पण ती अकबरी गावाकडून येत होती. काय करावं? अकबरी गावाकडे जावं की बस आली आहे तर बसावं जाऊन? तसंही अकबरी काय आणि चिंदीबाई काय, आपल्याला गावाच्या नावाशी काही देणं घेणं नाही आहे. पुढचं गाव, पुढचं गाव, पुढचा प्रवास, एक नवा अनुभव. बस. मी बसचा बोर्ड बघितला. बोर्ड होता गोसाईनगर. जाऊ दे, आपल्याला काय फरक पडतो म्हणून बसमध्ये चढलो. बसायला जागा मिळाली. बसलो आनंदात. बाबा काहीतरी मजेशीर सांगणार होतात, ते सांगा ना आधी, यश म्हणाला. उत्सुकता लागली ऐकण्याची. सांगतो, मी म्हणालो. सगळंच सांगत जातो म्हणजे माझी लिंक तुटणार नाही आणि व्यवस्थित आठवेल मला सगळं. ठीक आहे, आठवेल तसं सांगा, यशनं संमती दिली.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.